तर हाय सगळ्यांना भावंड बहिण, काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा जराच असं. तर इकडे चाललंय बघा बरं का आपल्या कैऱ्या कापणं. भावंड बहिण, तुम्ही म्हणता संगीत ताई तुम्ही लोणचं डबल सुरू केला का आता ऑर्डर देणं विकणं? तर नाही बरं का, अजून नाही. दाजी इकडे बघा, फोटो घेते, फोटो घेते इकडे बघा, इकडे बघा ना.
ते घरच्यासाठी फक्त.
हम्म. तर हे घरच्यासाठी लोणचं आहे बरं का आपल्या, म्हणजे घरच्यासाठी म्हणजे थोड्या कैऱ्या आणल्या होत्या दाजीनं, त्यांच्या मित्रांनी दिल्या होत्या.
गावरान कधी गावरान हे गावरान काय शेंडा बघ कसा होते.
हा तर गावरान कैरी बरं का. आणि जर समजा तुम्हाला मला एकच सांगायचं आहे, खरा लोणचं कधी येतोय माहिती आहे का? खरा खार कधी बनवल्या जातोय? जेव्हा ये- पहिला एक पाऊस पडला जातोय का, है ना जी? जेव्हा पहिला पाऊस पडतोय तेव्हा कैऱ्या येतात गावाकडं, गावाकडं समजा त्या गावरान कैऱ्या येतात आणि त्या कैऱ्याचा लोणचं बनवलं जातोय. तुम्हाला कोणी आता तोतापरी कैऱ्याचा कैऱ्याचा खार देईन किंवा दुसऱ्या कैऱ्या आहेत हाबरट, त्याचा लोणचं खाण्यामध्ये मजा नाही काही, आणि ते काही हे पण नाही. ते नुसतं तेल मीठ टाकायचं आणि ते हे द्यायचं, तसं नाही. हे जे गावरान असते का खरा खार, खरा लोणचं म्हणजे हा गावरान आहे की नाही, हाच खरा खार आहे. आणि ह्यो अं, चव याच्यामध्ये राहते.
चव याच्यामध्ये राहते.
पहिला पाऊस पडला ना तर त्यो नंतर मग तिथून पुढं सुरुवात होती खार बनवण्याची. एवढं सांगायचं भांडण बिंडण, दुसरं काय नाही. आणि आता हे थोड्या कैऱ्या आणल्या होत्या, अजून याच्यात कोय नाही आली. तुम्ही म्हणता मग संगीत हे कसं काय नाही, याच्यात कोय नाही आली. ज्या कोयीमध्ये, ज्या कैरीमध्ये कोय येते का ते खा, म्हणजे कैरी चांगली असती लोणच्यासाठी. आता ह्याच्यात तोतापरी कैऱ्या आणतात मोठ्या मोठ्या, ते नाही का लंबे लंबे कैऱ्या, त्याचा लोणचं काय धड नाही लागत आहे, जिनिसचं काय हे नाही. तर मग आता हे दाजीने आणल्या, म्हणजे त्याच्या मित्रांनी दिल्या त्या कैऱ्या, म्हणलं चला थोड्या आहेत आपल्या एवढ्या एवढ्या प- नऊ दहा कैऱ्या आणल्या होत्या. तर मी म्हणलं चला आता याचं लोणचं बनवून टाकावं आहे की नाही, थोडा का व्हायना होय आहेत. तर मग त्याच्यामुळे म्हणलं चला तुम्हाला दाखवा. टाका मग एका कमेंट. आणि हो, कोणाकोणाची ऑर्डर असेल तर नक्की सांगा मला, कारण की मला भरपूर ऑर्डर आल्या. तर आतापासूनच ऑर्डर आल्या तर मला भरपूर. गेल्या वेळेस आपला खूप लोणचं आवडला होता सगळ्यांना, एकदम भारी गावाकडचं झनझन चमचम चमचम. तर मला तुम्ही आता नक्कीच ऑर्डर टाकून ठेवा. तसे तर ऑर्डर मी आधीच घेतलेलं आहे इथं, तरी पण तुम्ही टाका आणि बघा कसा आहे आपला गावाकडचा दणका. आ, तो आता परत येत नाही तर आपण, तो आता परत ये कैरी आपला गावरान असतोय, गावरान झणका, ते पण झणकेबाज. काय द्यायचंय ना चार लोकाला खायला तर जरा चांगलं द्यायचं, नाव निघलं पाहिजे आपलं. अजून पण लोक नाव ताईसाहेब नाव घेतात आपलं. हे असं नाही काही पण आणायचं आणि काही करायचं आणि द्यायचं हवाली करून, कारण की लोकाचा पण पैसा आहे, मेहनतीचा पैसा आहे. खरं आहे का खोटं आहे भांडण बहीण होय, अशी गोष्ट आहे. तर चला मग म्हणलं तुम्हाला दाखवा. टाकाय की कमी.